आता बातम्या पाहूया तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी समिती गठीत करण्यात आलेली आहे. पैशांचा विचार न करता रुग्णाला ॲडमिट करणं गरजेचं आहे, गरजेचं होतं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. दीनानाथ रुग्णालयातील ही घटना दुर्दैवी आहे असंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.
ज्या प्रकारे तिथल्या काही डॉक्टर्सनी किंवा कर्मचाऱ्यांनी अतिशय असंवेदनशीलतेनं प्रसूतीला आलेल्या महिलेला त्या ठिकाणी ॲडमिट करून घेण्यास नकार दिला किंवा अधिकचे पैसे मागितले, अशा प्रकारचा जो विषय या ठिकाणी आलेला आहे. मेडिकल एथिक्स हा एक महत्त्वाचा विषय आहे की अशा प्रकरणी पैशाची चिंता न करता त्यांना ॲडमिट करून घेणं हे गरजेचं होतं. त्यामुळे एथिक्सचं पालन होत आहे की नाही या संदर्भात देखील आपण प्रयत्न करणार आहोत.
तर पुण्यामध्ये हा प्रकार घडल्यानंतर, मंगेशकर रुग्णालयामध्ये हा प्रकार घडल्यानंतर त्यासाठी चौकशी समिती गठीत करण्यात आलेली आहे. या चौकशी समितीमध्ये कोण कोण आहेत ते पाहूयात. सहकक्षप्रमुख धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, सोबतच मुख्यमंत्री सचिवालय यांचे प्रतिनिधी असणार आहेत. जे जे रुग्णालय समूह मुंबईचे अधीक्षक यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. विधी आणि न्याय विभागाचे उपसचिव सुद्धा या चौकशी समितीमध्ये असणार आहेत.